नमस्कार मैत्रिणी, rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला गुळाच्या kapnya करून दाखवणार आणि इतक्या सुंदर खुसखुशीत खूप छान होतात, इतक्या खुसखुशीत होतात, हाताने सुद्धा अगदी बारीक चुरा होतोय त्याचा, छान होतात. मग ह्या खुसखुशीत होतात आणि माई मी काय थोड्याशा मुलांना आवडतात म्हणून कुरकुरीत केले, कुरकुरीत पण होतात, इतक्या सुंदर होतात, खूप छान लागतात, खायला पण सुंदर. गुळाची चव, त्या सुंठीची चव आणि बडीशेपची खूप छान लागतात, तुम्ही करून बघा. चला मग आता आपण कशा करायच्या गुळाच्या kapnya ते बघूया. kapnya करण्यासाठी लागणारे साहित्य, मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं, पूर्ण एक वाटी गूळ घेतला, अगदी प्लेन नाही, खडे पण आहेत छोटे थोडे थोडे. दीड चमचा बडिशेप पूड घेतली, दीड चमचा सुंठ पूड घेतली. सुंठ पूड अवश्य घालायची म्हणजे kapnya खूप छान लागतात. खसखस घेतली, वेलची पूड आणि थोडं जायफळ पण घेतलं आणि एक चिमूटभर मीठ घेतले आणि मोहनासाठी तेल घेतले. आणि आपण एक वाटी गूळ घेतला की नाही म्हणून अर्धी वाटी पाणी घ्यायचं. आता प्रथम काय करायचं, आपण गॅस चालू करून भांडं ठेवायचं आणि ह्यामध्ये एक वाटी हा गूळ घेतलेला आहे ना, हा यात टाकून द्यायचा. आणि त्यानंतर हे वाटी पण मापाचं घेतले, मापानेच पाणी घ्या, कारण मग परत जास्त झालं की ते पीठ पातळ होईल आणि आपल्याला जास्त काय त्याचा पाक करायचा नाही, काय नाही. पाण्यात गूळ विरघळवायचं. गूळ आता पूर्णपणे विरघळला. आता गॅस घालून टाकायचा. आपल्याला काय उकळवायचं नाही, त्याचा पाक करायचा नाही, फक्त पाण्यात गूळ विरघळला पाहिजे. गॅस घालून टाकते, पूर्णपणे गूळ विरघळला. आता पंख्याखाली हे पाणी ठेवलं तरी चालतं, और आपल्याला पिठात काय काय घालायचे ते समजेल. आता गव्हाच्या पिठात हे डाळीचं पीठ मिक्स केलं, ही सुंठ, ही बडिशेप, हे खसखस आहे, खसखस ह्यामध्ये एक चमचा टाकायची, चव छान येते. आणि मग वरून लाटताना पण आपण टाकणार आहे. आणि ही वेलची आणि जायफळची पूड आणि गोडाचा पदार्थ म्हणजे चिमूटभर मीठ आलंच. ह्या kapnya इतक्या सुंदर लागतात ना, चहा kapnya खूप छान. आषाढ महिना आले की हे kapnya करतातच घरोघरी. आमच्या लहानपणी आई आमची करायची. आता काय करायचं, हे चार चमचे तेल घेतले ना, ते गरम करायचं, फार धूर येईपर्यंत गरम करायचं. आता मी तेल चांगलं कडकडीत झालं, कसं झालंय बघायचं. थोडीशी गव्हाची पीठ गव्हाचं पीठ टाकायचं, उकळतंय चांगलं कडक झालंय. गॅस घालवायचा आणि ह्या पिठावर ओतायचं तेल आणि सगळीकडे चमच्याने एकसारखं करायचं, हात घालायचा नाही, भाजलं जाईल. खमंग वास येतो अगदी. तेल टाकलं ना आपण उकळतं की अगदी गव्हाच्या पिठाला कणाकणाला तेल लागलं पाहिजे, असं दोन्ही हाताने चोळून चोळून लावायचं चांगलं. आणि कसं ओळखायचं, असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे छान लागेल, अगदी kapnya खुसखुशीत लागणार. आता आपण ह्या पिठात गुळाचं पाणी टाकून घ्यायचं, पण असंच नाही, गुळामध्ये कचरा असतो, मग ते गाळून टाकायचं आणि थोडं थोडं टाकायचं असं, चांगलं मळून घ्यायचं, घट्ट मळायचं. गुळाचं पाणी राहिलं तरी चालेल, ते संपवायचं म्हणून इकडं पीठ पातळ होईल. अशा तऱ्हेने आपला घट्ट गोळा असा मळून तयार झाला. आता ह्याला दहा मिनटं असंच भिजत ठेवायचं आणि असंही वेळ नसला आणि केलं तरी चालेल. झाली पीठ भिजून झालं, चांगलं असं घट्ट मळलं पाहिजे. आता असं मळून मळून घ्यायचं आणि असे गोळे करायचे, चांगलं मळून घ्यायचं आणि लाटायचं.
लाटताना काही पीठ लागत नाही, तेल लागत नाही, पीठ माझं छान झालं. आषाढ महिना लागला की kapnya सुरू घरोघरी. आम्हाला तर आम्ही लहान असताना एवढे आनंद व्हायचा ना, kapnya म्हणजे अगदी खूप छान लागतात. आता मी काय केलं, वरून आता लाटून झालं की खसखस लावली. ही शक्यतो निघतीच, म्हणून काय करायचं, पीठ मळताना पण एक चमचा खसखस टाकायची. हे तेलात मग तेल खराब होतं, जरा दाबून मग लाटायचं जरा, आत चिकटली पाहिजे. खसखस कशी औषधी आहे आणि चवीला पण सुंदर लागते छान, त्यामुळं खसखस लावायचीच, दोन्हीकडून लावायची अशी. आणि फिरवलं की लाटणंही फिरवायचं असं. अशी मी इतकी जाड चपातीसारखी ठेवली, म्हणजे खुसखुशीत. आणि कडक पाहिजे असली तर अजून पातळ करायची, म्हणजे कडक होणार. खुसखुशीत पाहिजे असली तर थोडी जाड ठेवायची. आता आपण कापून घेऊ. गुळामुळं कड्या आणि आपण घट्ट पीठ भिजवले ना, कडा चिरल्याच जातात. पीठ चिकटत नाही, काय नाही, छान पीठ झाले. नाही तर गुळाने एकेकाचा चिकटपणा येतो, तोही नाही. खूप छान झाले, खूप छान झाले. अशा काढून ठेवायच्या ताटात. हा पारंपरिक पदार्थ आहे, विस्मरणात जाऊ नये म्हणून प्रत्येकाने ह्या kapnya केल्याच पाहिजेत. आणि खायलाही सुंदर आहे. शंकरपाळीसारख्याच जरा ती चव वेगळी, ही चव वेगळी, पण खूप छान लागतात. मुलं तर अगदी बिस्किट म्हणून आवडीने खाणार. तेल चांगलं तापून घ्यायचं आणि मग गॅस मध्यम ठेवायचा, नाही तर काय होतं, गुळाच्या आहेत ना लगेच लाल होतात. आणि मग एक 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 अशा सोडायच्या.
तळताना इतका खमंग वास येतोय बडीशोपचा, सुंठीचा, खूप छान येतोय. वरती आल्या की जरा हलवायच्या. अशा आता लाल झाल्या की काढून घ्यायच्या, कारण जास्त करायच्या नाही, ते तेलातनं बाहेर काढल्या तरी त्याची क्रिया चालूच असते तळण्याची. छान होत आहे. अशा तऱ्हेने आपल्या गुळाच्या kapnya पारंपरिक पद्धतीने तयार झाल्या. खूप छान खुसखुशीत आणि पातळ काही केल्या तर कुरकुरीत, एकदम सुंदर कुरकुरीत. ह्या कुरकुरीत केल्या, जरा माझ्या मुलांना कुरकुरीत आवडतात, आणि ह्या खुसखुशीत इतक्या सुंदर ना, अशा एकदम चुराच होतो, खूप खुसखुशीत. तर तुम्ही करून बघा आणि थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.